नमस्कार मंडळी, मुरंबा ही स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेतून रमा अक्षय ही जोडी प्रेक्षकांच्या भेटीला आली. अगदी अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली. ही मालिका सध्या रंजक वळणावर आहे, पण मालिकेच्या नव्या प्रोमोने मात्र प्रेक्षकांचा गोंधळ उडला आहे. या प्रोमोमुळे मालिका संपणार की काय असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. अक्षय रमाच्या प्रेमात रेवा कायमच विलन बनून येत असते, हे सगळ्यांनाच माहीत आहे. मालिकेत रेवाचं पितळ उघड पडल्यानंतर रमाच्या पायावर गोळी मारत ती तिचं अपहरण करत असल्याचं दाखवण्यात आलं आहे. त्यानंतर आता मालिकेचा नवा प्रोमो समोर आला. यामध्ये रेवाने रमाला एका खोलीत बांधून ठेवल्याचं दिसत आहे. रेवाने रमाच्या डोक्याला बंदूक लावल्याचं दिसत आहे. तेवढ्यात तेथे पोलीस आणि मुकादम कुटुंबीय येतात. या संधीचा फायदा घेत रमा रेवाच्या हातातून बंदूक घेत तिला सर्वांसमोर आणते. रेवाला पोलीस घेऊन जात असल्याचं दिसत आहे. अखेर रमा आणि अक्षयच्या प्रेमाची ताकद जिंकत असल्याचं दाखवण्यात आलं आहे. मुरंबा मालिकेचा हा प्रोमो पाहून मात्र चाहते चिंतेत आहेत. रमा अक्षय एकत्र येत असल्याने आणि मुकादम कुटुंबातील सगळ्यांची मनं रमाने जिंकून घेतल्याचे दाखवल्याने मालिका निरोप घेते की काय असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. या व्हिडिओवर कमेंट करत चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली. मालिका संपणार आहे का? मालिका संपणार आहे असं वाटतंय, प्लीज मालिका संपवू नका असं कमेंट चाहत्यांनी केलं आहे. मुरंबा मालिकेत शशांक केतकर अक्षयची भूमिका साकारत आहे, तर शिवानी मुंढेकर रमाची भूमिका साकारत आहे. या मालिकेत सुलेखा तळवलकर, प्रतिमा अभिजित या कलाकारांच्या महत्त्वाच्या भूमिका आहेत.